निंबवली नाक्यावरील एक गरीब महिला की गरिबीमुळे जिचा संसार चालणे अवघड झाले होते, तिला जिजाऊचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी स्वतः पैशाची कांदे बटाटा व किरकोळ माल विकण्याच्या गाडी टाकण्यास आर्थिक मदत करून तिचा संसार आयुष्य.
आमची पुरा फारच ग गंभीर परिस्थिती होती, खाण्यावाण्याचे वांदे होते. तर माझी ता नणंद सविता तरणे त्याही जिजाऊ संस्थामध्ये काम करतात. त्याही सांगितले की तुम्हाला गाड्या देऊ, तर त्याही आम्हाला दोन गाड्या दिल्या. तर आम्ही थोडं थोडं कांदं बटाटे लावू लागलो, नंतर थोडं थोडं भाजीपाला लावू लागलो, थोडं थोडं किराणा, असं करता करता आम्ही फारच म्हणजे आमची गरिबी हटली. आता आम्हाला आप्पा म्हणजे आमचा देवत माणूस आहे असं आम्ही त्याला कधी विसरणार नाही. काही दिवसाने असेच आमचा धंदा वाढत वाढत गेला. त्यांना अ, नो- आम्हाला लगेच ग्रामपंचायतमध्ये ती नोटीस मिळू येऊ लागल्या दुकान हटवासाठी. तर मी लगेच मोनिका ताईंना फोन केला, आप्पांना फोन केला का आम्हाला नोटीस येऊ लागल्या. त्याही लगेच आमच्या ग्रामपंचायतमध्ये फोन केला, त्या नोटीसी आमच्या बंद झाल्या. या आप्पांच्याच मुला, नाही तर दुसऱ्या कोणा मुला नाही. सक्का भाव नाही माझ्या उपयोगी पडणार, पण माझा आप्पा आज म्हणजे माझ्या धंद्यावर, माझ्या संसारावर उभार पडले. मला हसू येतो, मला लढू येतो. आज रोजी आमची फारच गरीब परिस्थिती होती, पण आता आमची एकदम चांगली आहे. पोट भरून आम्ही खातो, पोट भरून राहतो, आनंदाने राहतो, खाली फक्त आप्पांच्या मुला. हा आमचा देव माणूस, मी जगापर्यंत त्यांना विसरणार नाही. ते.